काही युत्या आणि आघाड्या खुर्चीसाठी असतात, काही सत्तेसाठी असतात, परंतु आमची युती विचारांची आहे. आमची युती विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाते आहे. सगळ्यांना युती आघाडी करण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकजण करत असतो. फक्त काही युत्या आणि आघाड्या खुर्चीसाठी असतात, काही सत्तेसाठी असतात, परंतु आमची युती विचारांची आहे. आमची युती विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाते आहे. त्यामुळे फरक हा आहे की आमची महायुती जी आहे विकासाला प्राधान्य देणारी आहे, जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी आहे आणि काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी एकत्र येत असतात. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, या लोकशाहीत कोणी कोणाबरोबर जाऊ शकतो, परंतु मी महायुती म्हणून आपल्याला सांगतो, या महापालिकांच्या मुंबईसह 29 महापालिकांमध्ये महायुतीचाच भगवा, विकासाचा भगवा फडकेल.
भाई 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 हिंदी, भाई हिंदी में बताइए कि आपने जो विकास किया है, विकास विकास।
मराठी बहुल भाग जो आहे, marathi बहुल भागामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये रस्सीखेच सुरू आहे. marathi बहुल भागांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्या ठिकाणी शिंदेचं देखील, तुमचं देखील वर्चस्व आहे.
marathi माणूस सुज्ञ आहे. या marathi माणसाला मुंबई बाहेर हाकलण्याचं काम कोणी केलं? मुंबईकर मुंबई बाहेर जाण्याचं काम, घालवण्याचं काम कोणी केलं? गेले अनेक वर्ष मुंबईमध्ये कुणाची सत्ता होती? आणि म्हणून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर जो वसई, विरार, नाला सोपारा, इकडे अंबरनाथ, बदलापूर, वांगणीला गेलेला मुंबईकर, या मुंबईकरांना आम्ही पुन्हा मुंबईत आणणार आहोत. त्यासाठी आम्ही या येत्या अधिवेशनात निर्णय घेतले. 20,000 इमारतींचा ओशीचा निर्णय घेतला, पागडी मुक्त मुंबईचा निर्णय घेतला, फनेल झोनमधल्या डेव्हलपमेंटचा निर्णय घेतला, रिडेव्हलपमेंटचा निर्णय घेतला. त्यामुळे या maharashtraमध्ये, या मुंबईमध्ये जे निर्णय आतापर्यंतच्या इतिहासात कधी घेतले नव्हते ते निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आहेत. लोकांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, कधी कोणी विचार केला? लोकांना बेघर करण्याचं काम, लोकांना मुंबई बाहेर जाण्याला म्हणजे वेळ जी आली ती मजबूर केलं, ते कुणामुळे? ही जनता सुज्ञ आहे आणि म्हणून मुंबईकर काम करणाऱ्याच्या मागे उभा राहील. मुंबईकर गिरणी कामगार असेल, डबेवाला असेल, माताडी असेल, मुंबईतला प्रत्येक चाळकरी असेल, मुंबईतला गिरणी कामगार असेल, या सर्वांना घरं देण्याचं काम आमचं सरकार करेल.
तुमच्या.
BDD चाळीसारखा निर्णय आम्ही घेतला.